मित्रांनो, कमळी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. रागिनी कामिनी समोर गौरी जिवंत असल्याचं सत्य आता समोर येताच खूप मोठा धमाका होणार असतो आणि त्या घाबरणार असतात. सोबतच नयनताराने राग रुसवे विसरून कमळीला जेवणासाठी इन्व्हाईट करण्याचं ठरवलेलं असतं आणि ते ऋषीला सरप्राईज देणार असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये सविस्तर जाणून घ्यायच्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण मालिकेमध्ये पाहत आलेलो होतो आत्तापर्यंत की आता इथे ज्या पद्धतीने अनिकाने ऋषीसोबत हे कटकारस्थानं करून एंगेजमेंट करण्याचं ठरवलं होतं ते सगळे कटकारस्थानं समोर आलेले असतात आणि त्या सगळ्या कटकारस्थानाचा शेवटी अंत झालेला असतो तो म्हणजे कमळीमुळे. आणि तेव्हा अनिकाला आता अन्नपूर्णाने हाताला धरूनच त्या घराबाहेर काढलेलं असतं. तू इथे आमचं महाजन हे नाव लावायचं नाही असं सुद्धा सांगितलेलं असतं. पण अनिका मात्र आता एका वेगळ्याच वळणाला जाऊन पोहोचलेली असते. प्रेक्षकांनो, ते आपल्याला सगळं या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायचं आहे. ती खरं तर घराबाहेर जाते खरी, पण कमळीचा खूप रागराग तिच्या मनामध्ये असतो. इकडे आता कमळी अन्नपूर्णाला समजावत असते. त्याचबरोबर अन्नपूर्णा म्हणत असतात, तुला एक गोष्ट सांगू का कमळी, कुत्र्याचं शेपूट वाकडं तरी वाकडंच, अनिका कधीच सुधारणार नाही. पण कमळी म्हणत असते, पण तिला ह्या सगळ्या गोष्टींची सवय नाही आहे, पण मग ती कशी राहील, काय करील. आणि तेव्हाच अन्नपूर्णाने सांगितलेलं असतं, तू काळजी करू नकोस, होईल सगळं व्यवस्थित. असं म्हणून कमळी, निंगी सगळेजण आता हॉस्टेलवर निघून गेलेले असतात. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र जी अनिका आहे, अनिका खूपच वेगळ्या वेषांतरामध्ये कॉलेजमध्ये आलेली असते. कमळी आणि इकडे ऋषी त्यांचं त्यांचं काम करत आता कॉलेजमध्ये बसलेले असतात, काम करत बसलेले असतात. आणि तेव्हाच ऋषी आता इथे कमळीसोबत चेष्टा मस्करी करत असतो. तेव्हाच कमळी म्हणत असते, तुम्ही सर काय चालले, तुमचं तुमचं काम करा ना तुम्ही, आणि तेव्हा इथे उगाचच मला डिस्टर्ब करू नका, कारण आता मला खूप काही गोष्टी इथे करायच्या आहेत. खरं तर जनरल सेक्रेटरीचं काम आता इथे तिच्या हातामध्ये आलेलं असतं आणि जनरल सेक्रेटरीचं काम तिच्या हातामध्ये आल्यानंतर आता इकडे ती खूप जास्त बिझी शेड्यूलमध्ये असते. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे दुसऱ्या दिवशी वेळ असते ती म्हणजे कमळीला भेटण्याची. संध्याकाळी खरं तर तो आपण कमळीला भेटायला गेला हे पाहिलं होतं, पण तिथून पुढे त्यांच्या गप्पा, मजा, मस्ती हे अजिबात पाहायला नव्हतं. खरं तर आता मुद्दामच इकडे जी आपली कमळी आहे ती ऋषीला चिडवत असते. ती म्हणत असते, तुम्हाला तर इकडे तिच्यासोबत म्हणजे अनिकासोबत लग्न करायचं होतं ना, मग का नाही तुम्ही अनिकासोबत लग्न वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या, करायला पाहिजे होतं. तेव्हाच ऋषी तिला म्हणत असतो, अगं असं काय करतेस, खरंच मी ते लग्न करायला हवं होतं का, आणि जर मी लग्न केलं असतं तर तुला काहीच प्रॉब्लेम वगैरे झाला नसता का.
असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहिलं की इकडे आणि कमळी त्याला म्हणत असते, नाही नाही, मला कुठे काय प्रॉब्लेम झाला असता, तुम्ही तर स्पष्टपणे असंच सांगत होतात ना की लग्न करायचंच आहे आणि मी लग्न करणार आहे वगैरे वगैरे, मग करायला हवं होतं लग्न, त्याने कुठे काय फरक पडणार होता मला, असं म्हणून ऋषी म्हणत असतो, हो का, तुला काहीच फरक पडणार नव्हता, मग इथे स्वतःचा जीव वाचवून तू त्या आगीमध्ये का बरं गेलीस, आणि त्याचबरोबर स्वतःचा जीव वाचवून त्या आगीमध्ये गेलीस तर गेलीस, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे तू माझं लग्न होऊ नये म्हणून किती आणि काय काय करण्याचा प्रयत्न केला होतास, ते सगळं काय होतं, असंच आता इथे तो तिला बोलत असतो. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण इथे पाहतो की आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते ती म्हणजे की तो म्हणतो, अच्छा असं आहे तर मग ठीक आहे मी जातो, असं म्हणून बराच वेळ आता दोघांच्या गप्पा इकडे सुरू असतात. तर आता दुसऱ्या दिवशी वेळ असते आणि दुसऱ्या दिवशीची वेळ असताना आता आपण पाहतो की राजन आणि त्याचबरोबर इकडे जी काही अन्नपूर्णा आहेत त्या इथे ते दोघेसुद्धा इकडे आता बोलत असतात आणि दोघेसुद्धा इकडे बोलत असताना इकडे आपण पाहतो की कशा पद्धतीने इकडे ते दोघेजणं कमळीबद्दल विचार करत असतात. ते म्हणत असतात की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आपण ह्या सगळ्या गोष्टी अशा नकोत व्हायला. म्हणजे हे बघ, जी कमळी आहे ना ती ह्या घरासाठी तिने आत्तापर्यंत खूप काही केलेलं आहे. तेव्हाच अन्नपूर्णा म्हणतात, पण मला तुला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की तरी झालं ना तरीसुद्धा इथे जी आपली कमळी आहे ना तीच आपल्या या घरची नात असावी असं मला अगदी मनापासून वाटत आहे, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आणि तेव्हा लगेचच आता ती म्हणत असते, हे बघ तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल आणि आपण सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीच्या खोलापर्यंत जाऊन विचार करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी एकदा इथे पाहायला पाहिजेत वगैरे वगैरे, हे सगळं सगळं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे जी काही अन्नपूर्णा आहे ती म्हणत असते, हे बघ तुला एक गोष्ट सांगू का, आता तर हे सगळं असं झालेलं आहे तर मला असं वाटतंय की एकदा ना आपण गावाकडे गेलं पाहिजे आणि एकदा सगळ्या गोष्टीची सखोल पद्धतीने व्यवस्थित चौकशी वगैरे केली पाहिजे. कारण काय आहे ना, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला असं वाटतंय की इकडे नक्कीच काहीतरी धागेदोरे वगैरे मिळतील आणि ते धागेदोरे काय आहेत काय नाही ह्या सगळ्या गोष्टींचा आपण एकदा इथे विचार केला पाहिजे, असं आता इथे ती बोलत असते. तेव्हा प्रेक्षकांनो आता ह्या सगळ्या गोष्टी अशा झाल्यानंतर आपण पाहतो की राजन म्हणत असतो, आई तू नको काळजी करू, सगळं काही व्यवस्थितच होणार आहे आणि सगळ्या गोष्टी एकदा का व्यवस्थित झाल्या की मग सगळ्या गोष्टी आपल्याच बाजूनी ते होतील, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो.
आई तू काळजी करू नकोस, तुला जर वाटत असेल ना की मी एकदा गावी जाऊन सगळं काही पाहावं तपासावं तर मी नक्कीच गावी जाण्याचा प्रयत्न करेल आणि तू नको काळजी करूस, असं इकडे तो बोलत असतो.
पुन्हा कमळी आणि निंगी इकडे अन्नपूर्णांना भेटायला दुसऱ्या दिवशी आलेल्या असतात. आता जेव्हा त्या दोघीसुद्धा अन्नपूर्णांना भेटायला येतात तेव्हा मात्र एक सगळ्यात मोठा धमाका होत असतो. खरं पाहायला गेलं तर आता कमळी म्हणत असते, आता आमची एक्झाम जवळ येईल, आता आम्हाला अभ्यास करावा लागणार आहे.
हे सगळेजण इथे हॉलमध्येच बसलेले असतात आणि तेव्हा इकडे TV चालू असतो. खरं पाहायला गेलं तर आता अन्नपूर्णा, त्याचबरोबर आजोबा, कमळी, निंगी हे सगळेजण असतात आणि आता अन्नपूर्णा म्हणत असतात, बरं ठीक आहे, अधूनमधून तू येत जा. तेव्हाच आता कमळी म्हणते, हो आजी, मी अधूनमधून येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, पण आजी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला अनिकाची खूपच काळजी वाटत आहे. अगं कशाबद्दल काळजी वाटते? पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ती एवढ्या लवकर बदलेल का ह्याची मला थोडंसं टेन्शनच आलेलं आहे. पुन्हा आणखी नव्या कुठल्या गोष्टीला इथे वाचा फुटायला नको किंवा काही व्हायला नको असं वाटतंय. तेव्हाच अन्नपूर्णा म्हणत असतात, कमळी तू अजिबात काळजी करू नकोस, तुला ज्या गोष्टी इथे मनात आलेल्या आहेत ना त्यासुद्धा माझ्या मनामध्ये येऊन गेलेल्या आहेत. हे जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जी काही अनिका आहे, अनिका काहीच करू शकणार नाही, कारण तिच्याकडे ना आता आमचं नाव आहे ना पैसा आहे, त्यामुळे ती काहीच करू शकणार नाही असं इथे ती लोकं बोलत असतात. तर आता आपण पाहतो की इकडे नयनतारा ऋषीसोबत बोलत असतात. खरं तर आता इकडे नयनतारांचं असं म्हणणं असतं की संध्याकाळी तू लवकर घरी ये. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, नाही आई, आज संध्याकाळी मला खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्यामुळे मला इकडे लवकर कॉलेजमधून यायला जमणार नाही. पण इकडे नयनतारा म्हणत असतात, अरे पण असं काय करतोस तू, तुला माहिती ना इथे गेस्ट येणार आहेत आणि तू तिथे असणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, तुला थांबायला हवं, असं सुद्धा इथे त्या बोलत असतात. तेव्हा आता ऋषी म्हणत असतो, आई प्लीज ग, ते गेस्ट येणार आहे तर तुझं तू हँडल कर ना प्लीज, मला नको सांगू ह्या गोष्टी, मला नाही जमणार वगैरे वगैरे, हे सगळं काही इथे आता ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे नयनतारा म्हणत असतात, अरे अरे ठीक आहे ठीक आहे, पण जरा एकदा जे गेस्ट येणार आहे त्यांना तू इन्व्हिटेशन तरी दे ना किंवा फोन तरी कर. तेव्हाच तो म्हणतो, अगं गेस्ट तुझे येणार आहेत आणि मी का इन्व्हिटेशन देऊ, प्लीज तुझं तू जे काही इन्व्हिटेशन द्यायचं आहे ना ते प्लीज तुझं तू दे ना, मला नको सांगू ह्या सगळ्या गोष्टी, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात, बघत असतात. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता तारा मुद्दामच त्याला हे सगळं काही सरप्राईज देण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की मग आता माझ्याकडे नंबर असता तर मी नक्कीच हे केलं असतं, पण माझ्याकडे नंबर कुठे आहे? तेव्हा तो म्हणतो, असं कसं तुझ्या गेस्टचा तुझ्याकडे नंबर नाही आहे? अरे मला कमळीला इन्व्हाइट करायचं आहे. काय असं म्हटल्यानंतर आता ऋषी आहे त्याच ठिकाणी जागीच थांबतो आणि ती म्हणत असते, मला कमळीला इथे डिनरसाठी इन्व्हाइट करायचं आहे, प्लीज तू तिला फोन लावून दे ना, माझ्याकडे नंबर असता तर मी लगेचच इकडे फोन केला असताना. तेव्हा लगेचच तो म्हणत असतो, पण मॉम, हो मी खरंच सांगते तुला, मला तिलाच इन्व्हाइट करायचं आहे, कारण तुला नाही माहिती आहे का, हे बघ आता एवढे सगळे काही तिने आपल्यासोबत आपल्यासाठी एवढ्या सगळ्या काही गोष्टी तिने केलेल्या आहेत ना, म्हणूनच मी असं ठरवलं आहे की आता सगळे काही राग रुसवे हे सगळं विसरून जाऊयात आणि तिला इथे बोलवूयात. तसंही त्या मुलीमुळे आज खूप काही गोष्टी झालेल्या आहेत आणि त्यामुळेच मला असं वाटत आहे. तेव्हा ऋषी म्हणत असतो, हो आई चालेल ना, ठीक आहे, काहीच हरकत नाही आहे. तर आता यांच्याकडे कमळी संध्याकाळी जेवणासाठी येणार असते आणि त्याचबरोबर जी नयनतारा आहे तिने सगळे राग रुसवे हे सगळं काही सोडलेलं असतं. फक्त आता ऋषी एकाच गोष्टीची इथे वाट बघत असतो. काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या दोघीमधलं एकदा अंतर कमी झालं की मग मला जे काही पुढे करायचं आहे ते मी नक्कीच करू शकतो, असं इथे त्याचं म्हणणं असतं. पण आता नयनताराने इथे मैत्रीसाठी हात पुढे केलेला असतो किंवा त्याचबरोबर इकडे नयनताराने जरी कमळीला इथे घरामध्ये जेवणासाठी बोलवलेलं असलं तरीसुद्धा प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, कमळी ही ऋषीची लाईफ पार्टनर होऊ शकते का? कारण ऋषी आणि कमळीच्या लाईफस्टाईलमध्ये खूप जास्त बदल आहे, खूप जास्त फरक आहे. पण इकडे मात्र जेव्हाच ऋषीचं तिच्यावर असलेलं प्रेम इथे नयनताराला समजेल तेव्हा मात्र काय होईल, ह्या गोष्टी खरंच खूपच जास्त डेंजरस असणार आहेत. तर आता प्रेक्षकांनो आपण वळूयात इकडे. ऋषी आता जो काही बंड्या आहे त्याला फोन करून सांगत असतो की मला कमळीशी अर्जंटमध्ये बोलायचं आहे प्लीज. तेव्हा आता बंड्या म्हणतो बरोबर ठीक आहे, मी हॉस्टेलमध्ये जातो आणि हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर तुमची आणि इकडे कमळीची नक्कीच भेट घडवून देतो किंवा बोलणं करून देतो, असं इथे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की नयनताराने जे काम सांगितलेलं असतं ते तर ऋषी अगदी चोख आणि परफेक्ट करणार असतो. कारण एकतर कमळीसोबत त्याला वेळ घालवायला आणि त्याचबरोबर तिच्यासाठी काहीतरी करायला त्याला प्रचंड आनंद होत असतो. पण आज तर इथे कमळी जी आहे ती आता घरी येणार आहे आणि कमळी घरी येणार म्हटल्यावर त्याला तर खूपच जास्त आनंदसुद्धा इथे आता होताना प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला दिसत आहे. त्याचबरोबर इकडे जे काही ऋषीचे बाबा आहे सतीशराव ते म्हणत असतात, पण मला एक गोष्ट सांग नयनतारा, हे सगळं तू मनापासून करतेस का? म्हणजे तिला इथे घरी बोलवून पुन्हा तिचा अपमान वगैरे तर तू करणार नाही आहेस ना, असं इथे ते विचारत असतात. तेव्हाच आता इकडे नयनतारा म्हणत असते, नाही, इथे तिचा अपमान करू मी का, आणि तिचा अपमान करण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही आहे, कारण ती मुलगी खूप जास्त वेगळी आहे आणि त्या मुलीचा चांगुलपणा आणि त्या सगळ्या गोष्टी पाहून मला खरंच अक्षरशः माझीच लाज वाटली. एवढ्या वेळा मी तिचा अपमान केला पण त्या मुलीनं एक अक्षरसुद्धा तोंडातून काढलं नाही आणि त्यामुळेच मला आता खूप जास्त आनंद होतोय, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. प्रेक्षकांनो इकडे जेव्हा अन्नपूर्णा आजोबा हे सगळे हॉलमध्ये बसलेले असतात आणि हे सगळेजण हॉलमध्ये बसलेले असताना आता टीव्हीवरती इथे सरू दिसत असते. सरू आणि तिच्या बाजूला खरं तर कमळीसुद्धा असते, पण आता कमळी झाकलेली असते तर सरू फक्त आणि फक्त इथे एकटीच दिसत असते. खरं तर मला वाटतंय असं की त्यांचा दिवाळी डेकोरेशनचा वगैरे तो फोटो जो आहे किंवा किल्ला वगैरे बनवलेला जो काही फोटो आहे तो इथे टीव्हीवरती आलेला असावा आणि त्यामुळेच इकडे आजोबा जी अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णांना तो टीव्हीकडे बोट करून दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. पण कमळीला ह्या गोष्टी किंवा अन्नपूर्णाला ह्या गोष्टी कळत नाही. त्या म्हणत असतात, आजोबा काय झालेलं आहे, काय झालेलं आहे, आणि ते तिच्याकडे पाहतात. तेव्हाच आता कमळी म्हणत असते, चला आजोबा नका तुम्ही काळजी करू, आता मला ना थोडासा अभ्यास करायचा आहे, अधूनमधून मी येतच जाईल ना, नका काळजी करू. कारण अन्नपूर्णांना सुद्धा असं वाटत असतं की आता कमळी नेहमी नेहमी यायची, पण आता हल्ली ती जास्त येत नाही ना, म्हणूनच इथे त्यांना तसं वाटत आहे आणि त्या त्या गोष्टीचा विचार करत आहेत असं तिला वाटत असतं. पण इकडे ती म्हणत असते, नका काळजी करू, काही जरी झालं ना तरीसुद्धा मी येत जाईल आणि काळजी करू नका, असं सुद्धा आता इकडे तिने सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे जे काही आजोबा आहेत ते टीव्हीकडे खूप खानाखुणा करण्याचा प्रयत्न करत असतात, पण कमळी, निंगी आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा हे बोलण्यामध्ये एवढे गुंतलेले असतात की त्यांचं लक्ष आजोबांच्या त्या खानाखुणा आणि ते सगळं काही करण्याकडे अजिबातच लक्ष नसतं आणि त्यामुळे आता ती न्यूजसुद्धा जवळपास निघून चाललेली असते. तर आपण पाहतो की इकडे रागिनी आणि त्याचबरोबर कामिनी ह्या दुरूनच हे सगळं काही पाहत असतात, ऐकत असतात. त्यांना फक्त आणि फक्त हे सगळं काही ऐकायचं असतं आणि ह्या लोकांचं काय चाललंय काय नाही ह्या सगळ्या गोष्टी ते त्यांना पाहायच्या असतात, असं इकडे ते बघत असतात. आता कमळी आणि त्याचबरोबर निंगी म्हणत असतात, ठीक आहे आता आम्ही निघतो, असं म्हणून ते आता हॉस्टेलकडे जायला निघत असतात. आता त्या निघून गेल्यानंतर इकडे आजोबा पुन्हा टीव्हीकडे हात करतात. तेवढ्यात अन्नपूर्णाचं लक्ष टीव्हीकडे जातं आणि तेव्हा त्या म्हणतात, म्हणजे एव्हापासून तुम्ही हे सगळं काही दाखवण्याचा मला प्रयत्न करत होतात का? एवढा वेळ हे दाखवायचं होतं का तुम्हाला मला? म्हणजे आपली गौरी जी आहे ती जिवंत आहे असं अन्नपूर्णा म्हणत असतात. तेव्हा आजोबा हो म्हणत असतात आणि तेव्हा आता लगेचच अन्नपूर्णांना खूप आनंद होतो. त्या म्हणतात, म्हणजे तिच्या बाजूला मुलगी आहे, ती आपली नात आहे, पण ती तिचा चेहरा आपल्याला नीट दिसत नाही आहे, आता काय करायचं? पण नका काळजी करू, इथे आता आपली गौरी जिवंत आहे म्हटल्यावर या घरची मोठी नातसुद्धा जिवंत असेल असं इथे सिद्ध होत असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ऐकल्यानंतर आता कामिनी, रागिनी खूपच मोठ्या धक्क्यामध्ये गेलेले असतात आणि तेव्हा त्या लगेचच धावत त्यांच्या खोलीमध्ये जातात आणि खोलीमध्ये गेल्यानंतर इकडे आता म्हणजे काही रागिनी आहे ती म्हणत असते, आई हे सगळं काय चाललेलं आहे, म्हणजे खरंच ती गौरी जिवंत आहे की काय? आणि तेव्हा हे सगळं काय आहे, कोण कुठली ती मुलगी आणि कुणाला काहीही म्हणतात. तेव्हा कामिनी म्हणत असते, नाही हे बघ, तू एवढ्या हलक्यात ह्या सगळ्या गोष्टी घेऊ नकोस, तुला नाही माहिती, कारण इथे जे काही दादानी बघितले ते अगदी बरोबर आहे आणि त्याचबरोबर ती गौरीच होती आणि ती जिवंत असेल तर मग आपल्याला खूपच जास्त अलर्ट राहायला पाहिजे. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे असं इथे आता ते बोलत असतात. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता कामिनी म्हणते, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला आत्ताच्या आत्ता काहीतरी ॲक्शन घेतलीच पाहिजे, आत्ताच्या आत्ता इथे त्या दोघींना संपवलं पाहिजे. आत्ता तर इकडे ती गौरी जिवंत आहे असं कळलंय, पण तिच्या बाजूची मुलगी कोण आहे काय आहे हे तर समजलं नाही. मग त्या सगळ्या गोष्टी कशा शोधून काढायच्या असा दोघीजणी विचार करत असतात आणि त्यामुळे कामिनी म्हणत असते,
जरी झालं ना तरीसुद्धा आता त्या दोघी कोण आहेत हे शोधावंच लागेल. त्यामुळे कामिनी आणि तेव्हा रागिनी इथे विचार करतात आणि तेव्हा कामिनी म्हणते चल आता माझ्यासोबत चल असं म्हणून ते आता खूप उशिरा रात्री बाहेर पडतात. आता खूप उशिरा रात्री बाहेर पडल्यानंतर त्यांना त्या मुलीचं स्केच बनवून घ्यायचं असतं. तर इकडे आता अन्नपूर्णा आजोबांना म्हणत असते, आता मी ताबडतोब गुरुजींना बोलावून घेते आणि गुरुजींना बोलावून घेतल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगते आणि त्यांना सांगितल्यानंतर ते काय सजेशन देतात आणि काय नाही हे सगळं काही आपण ठरवूया असं अन्नपूर्णा आजोबांना म्हणत असते. तेव्हाच आजोबांना तर माहिती असतं की त्यांची नात इथे कमळीच आहे, कारण गाडी पुसताना इथे आजोबांनी तिच्या कोपरापाशी किंवा हातावर असलेला तो एवढा मोठा काळा तीळ पाहिला होता जन्मखूण म्हणून, ती त्यांना दिसलेली असते आणि तेव्हा त्यांना ही गोष्ट माहिती झालेली असते की या घरची मोठी नात दुसरी तिसरी कोणीही नसून तर ती फक्त आणि फक्त कमळीच आहे. तेव्हा आता इकडे राजन आलेला असतो आणि राजनला अन्नपूर्णा ह्या सगळ्या गोष्टी सांगतात. त्यामुळे राजनला तर प्रचंड आनंद होतो. तो म्हणत असतो, तू खरंच पाहिलेस गौरीला, खरंच पाहिलेस? तेव्हाच आता अन्नपूर्णा म्हणतात, हो मी खरंच टीव्हीवरती पाहिले, म्हणजे ती जिवंत आहे, तू नको काळजी करूस. आई आपण तर सकाळीच बोललो ना आणि त्यानंतर ही एक गुड न्यूज मिळालेली आहे. तेव्हाच अन्नपूर्णा म्हणतात, हो राजन, आत्ताच्या आत्ता तू आता सिद्धटेकला जा आणि सिद्धटेकला गेल्यानंतर सगळी चौकशी तू तिकडे करणार आहेस, बरोबर की नाही? तर आता आपण इकडे पाहतो की आता बंड्या हॉस्टेलच्या खोलीवरती गेलेला असतो आणि तेव्हा ऋषीचा फोन आलेला असतो. खरं तर ऋषी हा घरीच असतो आणि तेव्हा त्याच्या बाजूला सरूसुद्धा म्हणजे गौरीसुद्धा येऊन बसलेली असते आणि गौरी तिथे आल्यानंतर ती म्हणत असते, साहेब मॅडमनी एक निळ्या रंगाची फाईल जी आहे ती मागवली आहे. तेव्हा तो म्हणतो, बरं तुम्ही इथे थांबा, एक खूप इम्पॉर्टंट फोन येणार आहे, मी फाईल घेऊन येतो. तेवढ्यातच आता बंड्याचा फोन येतो आणि सरू म्हणत असते, म्हणजे गौरी म्हणते, हा जर फोन कट झाला तर मग उगाच साहेबांचा महत्त्वाचा होता, मग मी उचलते, उचलून कानाला लावते पण तिकडून आवाज येत नसतो आणि त्यामुळे पुन्हा एकदा कमळी आणि त्याचबरोबर इथे गौरीची चुकामुक होत असते. तर आपण पाहतो की तेवढ्यातच ऋषी येतो आणि म्हणतो, फोन आला होता का? तेव्हा तो ती फोन काढून त्याच्याकडे देते आणि इकडे तो बोलायला लागलेला असतो. तेव्हा लगेच इकडे बंड्याने सुद्धा तो फोन कमळीच्या हातामध्ये दिलेला असतो. दोघं बराच वेळ बोलत असतात. तेव्हा आता इकडे ऋषी म्हणत असतो, तुला तुझ्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज आहे. तेव्हा कमळी म्हणते, काय? त्यावर ऋषी म्हणत असतो, तुला आता आज संध्याकाळी मम्माने जेवणासाठी डिनरसाठी इन्व्हाइट केलेला आहे, आज तू संध्याकाळी आमच्याकडे जेवणासाठी यायचं आहेस, असं इकडे ऋषी सांगत असतो. आता ऋषीने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर कमळीला सुरुवातीला मोठा धक्काच बसतो खरं, पण त्यावरती म्हणत असते, पण ऋषी सर मला खूप भीती वाटते. तेव्हा तो म्हणतो, का कसली भीती वाटते, मी असताना काही घाबरायचं काम नाही आहे. तेव्हाच आता इकडे कमळी म्हणत असते, पण आता नयनतारा मॅडम इथे माझ्यासोबत चांगल्या तर वागतील ना? लास्ट टाईम मी जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी माझा अपमान केला होता, मग यावेळेस तसं काही होणार नाही ना? तेव्हा ऋषी म्हणतो, काही एक होणार नाही, तू काळजी करू नकोस. मॉमने इथे तुला स्वतः इन्व्हाइट करायला सांगितलेलं आहे आणि तिनेच ह्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या आहेत, त्यामुळे तुला काळजी करण्याची वगैरे अजिबात इथे
गरज नाही आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते.
इकडे कमळीला तर इन्व्हिटेशन दिलेलंच असतं प्रेक्षकांनो, पण आता कामिनी रागिनी त्या गुंडाकडे गेलेल्या असतात. त्या गुंडाकडे गेल्यानंतर इथे राजन आणि गौरीचा फोटो ती कामिनी त्याच्यासमोर ठेवते आणि ती म्हणते, तुम्ही असे व्यक्ती आहात की आम्हाला तुमची गरज पडलेली आहे. तुम्ही मुलांचे आईवडील पाहून त्या मुलांचं स्केच बनवतात, मग हा आईवडिलांचा फोटो आहे तर यांची मुलगी कशी असेल ह्याचं मला स्केच हवे आहे, काय पैसे लागतील तेवढे देईल. तेव्हा कामिनीने 25 लाख रुपये त्याच्यासमोर ठेवलेले असतात आणि ते त्या मुलीचं स्केच बनवायला सांगितलेलं असतं. तेव्हा त्या माणसाने सांगितलेलं असतं, 2 दिवसामध्ये तुम्हाला हे स्केच मी बनवून देईल. आणि तेव्हा आता प्रेक्षकांनो तो बनवणारा स्केच जो आहे तो कसा येईल, काय येईल किंवा ते स्केच कोणाचं येईल हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट टेस्ट ट्विस्ट पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत राहा कमळी.